विषय बघितला मी ते, पण आपल्या लेवलला बोलू शकत नाही, ते वरिष्ठ लेवलला होत आहे.
स्मशानभूमीबाबत
काय झालंय, ही जी जमीन आहे शेतकऱ्यांनी काय म्हणतोय की सातबारा मी जमीन देतो, पण तुम्ही जर सातबारावर नोंद मागत असेल तर मी देणार नाही. मग आता त्यांनी ज्यावेळेस समितीमध्ये सध्या पण जातो करायला अडचण नाही आहे, पण लास्ट टाइम कुठल्या तरी एका मैत्रिणी त्यांनी थांबवलं होता, काल सांगितलं त्यांनी.
हॅलो, सगळ्यांना एक विनंती आहे, कृपा करून असं एकमेकाच्या अंगावर पडून काम होत नसतात, खाली बसून घ्या प्लीज. हॅलो, सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे, रांगेमध्ये सगळेजण यावं. सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे, असं अंगावरती पडून हे होत नसतं. सगळ्यांनी खाली बसा, दोघं दोघं या.
काम आहे वाघासारखं करा, जिथे गरज लागेल तिथं मला बोलवा. आपलं पक्षाचं सरकार आहे, छाती काढून काम करायचं.